भारतीय सैन्यामध्ये कार्यरत असलेल्या amravati जिल्ह्यातील मेळघाट परिक्षेत्रातील एका जवानाचा कुलू-मनाली परिसरामधील कर्तव्यावर असताना आगीच्या दुर्घटनेमध्ये होरपळून मृत्यू झाला. ते अचलपूर तालुक्यातील पिंपळखुटा येथील रहिवासी होते. त्यांच्या मागे पत्नी, दीड वर्षाची मुलगी व बराचसा आप्त परिवार आहे. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार कैलास कालू दहीकर हे सत्तावीस वर्षीय जवान भारतीय सैन्यामध्ये पंधरा बिहार रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. तेवीस डिसेंबरच्या रात्री हिमाचल प्रदेशातील कुलू-मनाली येथे कर्तव्यावर असताना आगीमध्ये होरपळून त्यांचा मृत्यू झाला. तेथील कडाक्याच्या थंडीपासून बचावासाठी त्यांनी रात्री केरोसिनवर चालणारी शेगडी लावली होती. ते झोपेत असताना आग लागून होरपळून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. कैलास दहीकर यांच्या मृत्यूनंतर आवश्यक ते सोपस्कार आटोपून येत्या दोन दिवसात त्यांचे पार्थिव नागपूर येथे शासकीय विमानाने आणले जाणार आहे. त्यानंतर सैन्याच्या वाहनातून त्यांचे पार्थिव त्यांच्या गावी नेण्यात येईल, अशी माहिती जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी रत्नाकर चरडे यांनी दिली. अचलपूर तालुक्यातल्या पिंपळखुटा येथील या जवानाच्या मृत्यूमुळे पिंपळखुटा गावामध्ये शोककळा पसरली आहे. शहीद जवानाची पत्नी बबली दहीकर, दीड वर्षीय मुलगी चैताली दहीकर, आई मंगराय दहीकर, वडील कालू दहीकर आणि भाऊ केवल असा त्यांचा आप्त परिवार आहे. दोन हजार तेरा मध्ये त्यांची सैन्यामध्ये नियुक्ती झाली होती. दरम्यान मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल हे पिंपळखुटा येथे दाखल झालेले असून त्यांनी शहीदांच्या परिवाराला भेट दिलेली आहे आणि जवानाचे पार्थिव हे नागपूर मार्गे amravati व अचलपूर असे नेण्यात येणार असल्याचे आणि त्यासाठीची पूर्वतयारी करण्यासाठी राजकुमार पटेल हे तेथेच तळ ठोकून बसलेले आहेत. S C N news network Paratwada व विदर्भ न्यूज amravati करिता पंकज साबू यांचा हा वृत्तांत.